नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आंबे बघितल्याबरोबर तुमच्या लक्षात आलंच असणार की आज आपण आंब्याची रेसिपी करणार आहोत. तर मग आंब्याचं आपल्याला आज काय करायचं आहे, तर आज आहे संकष्टी चतुर्थी. तर आपल्याला आज गणपती बाप्पांसाठी त्यांचा फेवरेट आणि आपल्याही सर्वांना आवडणारा आंबा मोदक आज आपण करणार आहोत. तर मी आता आंब्याची पेटी खोललेली आहे आणि आता त्यातला आपल्याला एक सुंदरसा आंबा काढून घ्यायचा आहे. दोन आंबे घेऊयात आपण. हा एक छान आहे आणि हा पण एक छान आहे, मस्तच पिकलेला आहे हा पण. तर मी हे दोन आंबे घेणार आहे आणि आपल्याला मोदक करायचा आहे, तर आपल्याला नारळ पण लागणार आहे. तर मी आता हे एक नारळ छान साफ करून घेतलेला आहे. आता मी एक नारळ फोडून घेते आणि मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. नारळ फोडून मी त्याचा खव करून घेतला, म्हणजे किसून घेतलेला आहे. खूप जास्त बारीक नाही केलेलं, आपण मिक्सरला पण फिरून घेऊ शकतो. आणि एक कप किस तयार झालेला आहे हा. आणि अर्धा कप गूळ घेतलेला आहे आणि थोडीशी वेलची पूड घेतलेली आहे. तर आपल्याला याचं सारण पहिले करून घ्यायचं आहे. सारणात आपल्याला एक आंबा वापरायचा आहे. तर सारण करण्यापूर्वी पहिले मी आंब्याची प्युरी करून घेते आणि हा आंबा आपण कुठे वापरणार आहोत ते तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका. अशी आपण छान प्युरी करून घेतलेली आहे. तर आता आपण सारण करून घेऊया. तर आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात आपल्याला टाकायचं आहे 1-2 चमचे असं साजूक तूप आणि त्यात टाकूयात आपण 1 चमचा मिल्क पावडर आणि याला एक मिनिटभर फक्त चाळून घ्यायचं आहे. अगदी थोडंसंच गरम करायचं आहे. आणि आता आपण लगेच टाकूयात नारळाचा किस. छान परतून घ्यायचं आहे 2 मिनिटासाठी. आता हा जसा गुलाबी सरस परतत आला की त्यात आपल्याला टाकायचा आहे आंब्याची प्युरी. गॅस मीडियमच ठेवायचा आहे. संपूर्ण एक आंबा आपण टाकणार आहोत. त्यात दूध साखर काहीच आपण घातलेलं नाही आहे. अतिशय सुंदर असे आपले मोदक होणार आहेत. हे पुन्हा मिक्स करून घेऊया छान. छान शिजत आला आहे हे. तर मी अर्धा कप गूळ काढून घेतला होता, पण मी एवढा नाही वापरणार. आंबा छान गोड होता, यातला अर्ध्या कपातलाही अर्धाच कप गूळ मी घालणार आहे, म्हणजे पाव कप गूळ आपण वापरूया यात. आंबा मस्त गोड आंबा होता, त्याला आपण मिक्स करून घेऊया. यात आपण टाकून देऊया वेलची पूड.
सारण आता छान होत आलेलं आहे, तुम्ही पाहू शकतात मस्त त्याला ते एकदम सुटत आलं आहे तूप. तर आपण त्यात टाकूया काजू बदामची पावडर, म्हणजे मी दरदरीतच कुटून घेतलेला आहे. वा, खूपच सुंदर सुगंध येतोय. सारण खूप छान तयार झालं आहे आपलं. आता 2 मिनिटात आता आपण याला बाजूला एका काढून घ्यायचं एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी. हे आता छान गार होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण आता मोदकासाठी आपण उकड काढून घेऊया. तर उकड काढण्यापूर्वी हा जो एक आंबा उरला आहे आपला, तर याची पण आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. आंब्याची प्युरी करून घेतली आहे. आपल्याला उकडी करण्यासाठी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, ते मोजून घ्यायचं आहे. मग मी 1 कप पीठ पहिले मोजून घेते, कारण की आपल्याला पाणीही मोजून घालायचं आहे. तांदळाची पिठी 1 कप घेतली आहे, ती एका प्लेटमध्ये गाळून घेते. आणि मग आता ह्याच कपाने आपण पाणी मोजणार आहोत. सारण केलेल्या कढईतच मी 1 कप पाणी घालते. तर या पाण्यात आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. आंब्याचा पदार्थ आहे म्हणून मी तुपाचा वापर करते, नाही तर आपण तेलही घालू शकतो उकड काढायला. पाव चमचा मीठ घालायचे आणि या पाण्यातच आपण जी आंब्याची प्युरी करून घेतली आहे ती टाकून द्यायची आहे. पाण्याला आता छान उकळी आली आहे. तर आपण यात ही सर्व तांदळाची पिठी टाकून द्यायची. मस्त हटून घ्यायचं आहे. आपली उकड आता छान मिक्स करून घेतली मी. थोडी कोरडी वाटत असेल कारण की आपण परफेक्ट मापात पाणी घेतलं होतं, पण तांदूळ कुठलं तांदूळ जास्त कमी पाणी घेतो, पण हे बरंच आहे. याला छान वाफ घेऊन घेऊया. गार पाणी अजिबात नाही वापरायचं. गरज पडली तर आपण करताना थोडं कोमट पाणी वापरूयात, पण आता याला छान वाफ घेऊन घ्यायची आहे. तर झालं आहे हा, मी 10 मिनटं तर झाकून ठेवणार आहे. तर 10 मिनटं झाली आहे आपली उकड झाकून. तर आता आपण हे सर्व एका ताटात काढून घ्यायचं आहे. तर ही कोरडी वाटते आपल्याला थोडीशी, तर मी पाणी कोमट करत ठेवलं आहे. पहिले आपण हिला आधी रगडून घेऊयात. थोडंसं कोमट पाणी टाकायचं आहे आणि मस्त छान रगडून गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा आता आपण छान मळून घेतला आहे. अर्धा कप गरम पाणी लागलं आपल्याला याला मळताना. मस्त गोळा तयार झाला आहे. तर आता आपण याला थोडंसं तूप लावून घेऊया. आणि आता आपलं सारण पण गार झालेलं आहे छान. आता आपण मोदक करायला घेऊ.
बारीक करून घेतली आहे. त्यात आपण सारण भरायचे. तुमच्याकडे साचा असेल तर तुम्ही साच्याने पण मोदक करू शकतात. असं करून मी आता बाकीचे मोदक घडवून घेते पहिले, मग आपण त्यांना वाफवणार आहोत उकड करायची. मोदक माझे आता घडवून झालेले आहे, खूप सुरेख झाले आहे, खूप सुंदर दिसत आहेत. तर आता आपल्याला त्यांच्यावर थोडंसं केशर लावून द्यायचं आहे या पद्धतीने. ते छान दिसतं ना मोदक. छान प्रत्येक मोदकाला मी मस्त केशर लावून दिलं आहे. तर आता आपण याला स्टीम करायला ठेवणार आहोत. तर याच कढईत मी पाणी ठेवलं आहे, जाळी ठेवून द्यायची आणि त्यावर झाकून द्यायचं आणि छान 10 मिनटं आपण त्याची वाफ घेणार आहोत. 10 मिनटं झाले आहे. कसे झाले मोदक आपण पाहून घेऊया. वा, खूप छान मस्तच वाफून गेलेले आहे, तुम्ही पाहू शकतात. छान, अजिबात ओलावा नाही आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. आपले आंबा उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. अप्रतिम आणि अतिशय सुंदर असे दिसत आहे, खूप छान झालेले आहेत. तर आता आपण त्यावर छान थोडं थोडं साजूक तूप घालून द्यायचं आहे आणि मस्तपैकी आता आपल्या गणपती बाप्पांना नैवेद्य पण दाखवूया. आणि आमचे छोटेसे बाळगोपाळ पण वाट बघतायत केव्हापासून. मस्त वास येतोय, मस्त सुगंध येतो आंब्याचा, वेलचीचा, ओल्या नारळाचा, त्यामुळे मुलंही गडबड करतायत. आता मी पटकन नैवेद्य दाखवते आणि मुलांनाही खायला देते. तर हे पहा किती सुंदर दिसत आहे. तर आजची आपल्या आंबा मोदकांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you. Ganpati Bappa Morya.